मित्र हो, मी Vinayak Parab, माझ्या चॅनलवर तुमचे स्वागत असो. ही पहा कालावलची खाडी. ही सह्याद्रीच्या डोंगर माथ्यावर उगम पावून कणकवली, अजगणी, श्रावण, मांडली, बांदिवडे, मसुरा, हडी, रेवंडी, तळाशील, तोंडवळी आणि शेवटी सर्जेकोट येथे जाऊन अरबी समुद्राला मिळते. ही इतिहास प्रसिद्ध खाडी असून शिवकालीन काळीसुद्धा या खाडीमधून वाहतूक केली जात असेल. शिवाजी महाराजांचे भगवनगड आणि भरतगड हे किल्लेसुद्धा या खाडीच्याच किनारी आहेत आणि त्यावेळी मसुरा ही बाजारपेठ म्हणून वसलेले गाव होते आणि त्यावेळी त्या मसुरा गावामध्ये या खाडीमार्फतच मालाची वगैरे वाहतूक केली जात असेल. तसेच आता रस्त्यांचा विकास होण्यापूर्वीसुद्धा याच खाडीमधून सर्जेकोट आणि मालवण बंदरातून येणारा माल गलबतामार्फत पुढे कणकवलीपर्यंत मार्केटपर्यंत पोचवला जात असे. अशी ही ऐतिहासिक कालावल खाडी. हे कालावल कालावल ही वाडी आहे, वायंगणी हे गाव आहे आणि त्याच्यामधली ही कालावलची खाडी ही इतिहास प्रसिद्ध खाडी आहे. शिवाजी महाराजांच्या वेळी ह्या खाडीतनं गलबतं जात असत, तेव्हाची ही खाडी आहे. हे बघा, ही खाडी आहे, इतिहास प्रसिद्ध खाडी. हे बघा, आता ह्या खाडीच्या इकडे वरती इकडे जो ला डोंगर दिसतोय आणि तो लाल भाग दिसतोय तिकडे आता वाळू वाळू काढली जाते. संपूर्ण या खाडी खाडीमध्ये आता वाळू उत्खनन चाललेलं आहे. हां, आणि हे बघा, हे जुवा म्हणून बेट आहे. खाडीमध्ये जुवा म्हणून बेट आहे, नय निसर्गरम्य बेट आणि ही खाडी. हाच माझा जन्मगाव, हा मामाचा गाव आणि जन्मगावचा इथेच आहे आमचा. आणि ह्या खाडीमध्ये हा बंधारा दिसतोय बघा, हे दगड दिसत आहेत. हे दगड, या दगडामध्ये रात्रीच्या वेळी पेट्रोमॅक्सची बत्ती किंवा टॉर्च असतो, ते टॉर्च घेऊन यायचं आणि ह्या अशी ओहोटी असते, पाणी ओहोटी आणि ओहोटी बंद होऊन भरती म्हणजे पाण्या समुद्राला भरती येते. ही खाडी असल्यामुळे समुद्राचं पाणी ह्यामध्ये येते. त्यावेळी ह्या हे जे खाली हे दिसत आहेत दगड, त्याच्यामध्ये असे मोठमोठे मासे येतात आणि ते पेट्रोमॅक्सच्या उजेडावर असे थांबतात एका जागी. पटकन हाताने पकडायचं त्या माशाला, कारण ह्या दगडामध्ये जाळं वगैरे तुम्ही टाकू शकत नाही, जाळा वगैरे फाटणार तुमचा. पण ह्याच्यात हात घालून मासा पकडायचा. किंवा काही लोक कोयती वगैरे वापरतात, पण कोयतीसुद्धा बरोबर फटका मारला जात नाही. हाताने पकडणं हे सगळ्यात बेस्ट ह्याच्यात हे असते. आणि असे आम्ही ज्यावेळी इथे होतो त्यावेळी अशा प्रकारे मासे पकडायचो आणि भरपूर मासे मिळायचे. आणि खाडीतले मासे एकदम चविष्ट असतात, समुद्राच्या माशापेक्षाही चविष्ट. आणि इथल्या माशांचे प्रकार वेगवेगळे आहेत.
तर दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला रात्रीचा येऊन असे मासे पकडून मी व्हिडिओ टाकेन त्याचा. आता मी आलो आहे का काही कामानिमित्त, म्हणून हा व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय मी. हे बघा, हा आता भाग दाखवतोय. तिथे अंजून ओहोटी पडल्यानंतर असं गोल असं बाजूने दगडांचा असा विळखा तयार होऊन असं एक कोंड बोलतात त्याला, म्हणजे असा मध्येच असं पाण्याचा हे भरपूर तयार होतो. त्याच्यामध्ये एकदा मला एक मोठा मासा मिळाला होता. मोठा म्हणजे जवळजवळ पाच फूट लांब असा मासा मिळाला होता. तो माझ्या जाळ्यामध्ये आला. मी जाळ्याची त्याला फेरे मारायला सुरुवात केली की एवढा मोठा मासा फाटून जाणार जाळा. मग त्याला फेरे मारायला सुरुवात केली. दोन चार फेरे झाले आणि एक इकडे असणारा माणूस आला आणि त्याने बोबा म्हणून सुरू केल्यावर माशाला जाग आली आणि माशाने असा एकच फटका मारून माझा जाळा फाटून तो निघून गेला. तो जर मासा मिळाला असता तर अख्ख्या ह्या कालावली वाडीला मी वाटू शकलो असतो, एवढा मोठा मासा होता तो. त्याला कानाई मासा बोलतात, कानाई. तो बघा छोटा खेकडा एक, तो बघा दगडाला तिथे आहे, तुम्हाला दाखवतो मी बघा. तो बघा दगडावर चढतोय छोटा खेकडा. छोटे छोटे खेकडे सुद्धा आहेत, त्याची सुद्धा आमटी छान होते एकदम. तर बघा तो छोट छोटासा खेकडा, तो बघा खेकडा. आणि हेच खडप फिरवला समजा ह्याच्यातला एक दगड, तर त्याला असे हे बघा तिथे मासे पण आहेत छोटे छोटे, हे बघा चकाकतायत मासे पाण्यामध्ये चकाकतायत. हे छोटे आहेत मासे पण, पण त्याच्यासुद्धा सार किंवा आमटी होते चांगली. हा आमच्या मामाचा मुलगा प्रशांत, हा बघा आम्हाला माडावरची शेळी काढून सोलून देतोय. हे अशा प्रकारे ना माडावर उतरलेल्या शेळा माडाच्या इथेच खायला खूप मस्त लागते. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा असेच सुंदर सुंदर व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर भेटूया पुढच्या एका अशाच सुंदर व्हिडिओमध्ये.